आयुक्त साहेब, पाणी द्या. आयुक्त साहेब, पाणी द्या.
पाणीवाल्या साहेबाची चौकशी पाणीवाल्या साहेबाची चौकशी दिवाळीला पाणी घालवणाऱ्या साहेबाची चौकशी द्या हो.
झाली पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे.
सांगली शहरात ऐन दिवाळीत पाणीपुरवठा खंडित झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अभ्यंगस्नानच्या दिवशी पाणी नसल्याने संतप्त नागरिक आणि माजी नगरसेवकांनी सांगली महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागासमोर रिकाम्या बादल्या घेऊन ठिय्या आंदोलन केलं. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा सण म्हणजे दिवाळी आणि याच दिवशी अखंड सांगलीमध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही, असा उद्विग्न सवाल आंदोलकांनी केला. महापालिकेच्या पाईपलाईनच्या दुरुस्तीच्या कामामुळे हा पाणीपुरवठा ठप्प झाला आहे. मात्र सणाच्या दिवशी प्रशासनाने कोणतीही नियोजन न केल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. प्रशासनाने टँकरची सोय न केल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला असून त्यांनी थेट आयुक्तांना जबाबदार धरलं आहे.
हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा मानणारा सण म्हणजे दिवाळी आहे आणि ह्या दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी जे अभ्यंग स्नान केलं जातं आहे, ह्या दिवशी ह्या वॉटर हाऊसनं असा मोठा पराक्रम केला आहे की सांगली, अखंड सांगलीमध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही आहे. त्यासाठी सर्व नगरसेवक मिळून ह्या वॉटर हाऊसमध्ये अभियंत्यांना भेटायला आणि आयुक्तांना भेटायला मोकळ्या पाण्याच्या बारड्या घेऊन ह्या वॉटर हाऊसमध्ये आलेत, जेणेकरून थोडं थोडं पाणी आपापल्या वार्डामध्ये घेऊन जाऊ शकतील. कारण ह्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, ना पाणी सोडायचं नियोजन नाही, ना टँकरची व्यवस्था नाही. त्यामुळं अखंड दिवाळी ही बिना पाण्याची ही सांगली नगरी साजरी करत आहे आणि याचा निषेध म्हणून आज सगळे नगरसेवक या ठिकाणी पाणी मागण्यासाठी महापालिकेच्या दारात आले आहेत. तर मी अशा कारभाराचा निषेध करतो.